तुका म्हणे हरती दोष.
तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष.
म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष.
आनंदाने करती गोप, आनंदाने करती गोप, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
करती घोष, आनंदाने करती घोष, होता कृष्णाचा
अवतार,
होता कृष्णाचा अवतार.
आनंद करती घर घर. आ आनंद करती घर घर. आनंद करती घर
करती घोष आनंदाने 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 करती घोष करती.
करीती घोष आनंदाने करीती घोष होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
आनंदाने करती घोष आ कमी करा आवाज, कमी करा. आनंदाने करती घोष आ आ आनंदाने करती घोष.
आनंदाने घोष.
आनंदाने करती
आनंदाने करीती घोष. आ आ आ आनंदाने करीती घोष घोष. आ आ
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टाचा काप सुटला, होता कृष्णाचा अवतार. आनंदी करते घरोघर, सदा नाम वाचे गाते, प्रेमी आनंदे नाचते, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करते घोष. होता कृष्णाचा अवतार, आनंद करीते घरोघर. समस्त ग्रामस्थ मंडळी, सर्व महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं आयोजन, या शिवमहापुराण कथेची सांगता म्हणून काल्याचं कीर्तन या ठिकाणी झाले. कीर्तन रूपी सेवा पंढरीच परमात्म्याच्या चरणी समर्पित. परमार्थप्रेमी महादेव भाऊ वाकचौरे, पिंडू भाऊ वाकचौरे, आमचे बिभीषण नाना, आकाश अण्णा, इकडं चित्रगुण बाप्पा हे, नारायण भाऊ, आंधळे दादा, ही सगळी भोपेकर मंडळी सात दिवस या ठिकाणी होती. ही आमची सगळी भजनी मंडळी, मुंजा मामा, कोथिंबीरी बाप्पा, तते साहेब महाराज, विष्णू महाराज, आमचे दैठणून आले दत्तांना बेरगुडे, त्याचप्रमाणे आपल्या परिसराचं वैभव गोड कीर्तनकार माऊली महाराज शिंगारे पाटील लोणवलकर, नव नवयुवक कीर्तनकार, नवीन सुंदर कीर्तन करतात, तेही आपल्या ठिकाणी आले. आमचे बाबळगावचे श्रीराम मामा, गोड माईक शिक्षण देणारे आमचे खंडागडे भाऊ, आज विशेष करून उपस्थिती आमचे विकासनामा लाईव्ह वर्तमानपत्राचे संपादक बालासाहेब भोपाळ पाटील, गोड तबला वाजवणारे, मृदंग वाजवणारे आमचे दयानंद महाराज वैरट, राऊत साहेब, हे सगळे मंडळी, सगळ्यांचे तिडके साहेब आहेत या ठिकाणी सगळे आलेले. आमचे विनेकरी धरणीधर नाना, सगळ्या महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि सेवा परमात्म्याच्या चरणी, तुळजाभवानी मातेच्या चरणी सेवा समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.